आसगाव येथील आगरवाडेकर कुटुंबाला बेघर करण्यामागं real estate agent Arshad Khwaja हाच मुख्य सूत्रधार असल्याचा दावा करत हणजूण पोलिसांनी म्हापशातील न्यायालयात त्यांच्या जामीन अर्जाला विरोध केला होता. मात्र त्यांचा हा दावा फेटाळून न्यायालयानं ख्वाजांना सशर्त जामिनावर मुक्त केले. आता या प्रकरणाचा तपास करणाऱ्या गुन्हा अन्वेषण शाखेच्या विशेष पथकानं पूजा शर्मा हीच मुख्य सूत्रधार असल्याचा दावा करत तिच्या अटकपूर्व जामिनाला विरोध केला आहे. यावर पणजीतील उत्तर goa जिल्हा व सत्र न्यायालय शुक्रवार म्हणजे 5 जुलै रोजी निकाल देण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे ख्वाजाच्या जामिनासाठी ज्या कारणांसाठी विरोध करण्यात आला होता, बहुतांशी तीच कारणं पूजा शर्मा यांच्यावर SITनं लावली आहेत. पाहूया गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. आगरवाडेकर कुटुंबीय राहत असलेल्या मालमत्तेवर पूजा शर्मा यांनी विक्री कराराद्वारे मालक असल्याचा दावा केला आहे. त्यामुळं आगरवाडेकर कुटुंबाला बळजबरीने घरातून बाहेर काढण्यासाठी JCB आणि भाड्याच्या गुंडांना घेऊन घराचा भाग पाडण्यात आला. या घटनेमागील मुख्य सूत्रधार पूजा शर्माच आहेत असा दावा गुन्हा शाखेच्या विशेष पथकानं उत्तर goa जिल्हा व सत्र न्यायालयात केला आहे. आसगाव येथील आगरवाडेकर कुटुंबीय राहत असलेल्या घराचा भाग 22 जून रोजी दुपारी पाडण्यात आला होता. आगरवाडेकर पिता-पुत्राच्या अपहरण प्रकरणात हणजूण पोलिसांनी 365, 427 आणि 34 कलमाखाली गुन्हा नोंदवला होता. त्यानंतर हे प्रकरण गुन्हा शाखेकडे वर्ग करण्यात आलं. गुन्हा शाखेनं नंतर भारतीय दंड संहितेची 440, 447, 448, 352, 354, 143, 147, 148 आणि 149 ही कलमं जोडली आहेत. या प्रकरणात हणजूण पोलिसांनी JCB चालक प्रदीप राणा आणि real estate agent Arshad Khwaja यांना तर गुन्हा शाखेनं एका चालकासह 5 बाउन्सरना अटक केली होती. दरम्यान ख्वाजानं जामिनासाठी अर्ज केला असता चौकशी पथकानं त्याला न्यायालयात विरोध केला होता. ख्वाजा आणि इतरांनी रमजानच्या काळात आसगाव येथील आगरवाडेकर कुटुंबियांचं घर पाडण्याचं षडयंत्र रचलं होतं. तसंच ख्वाजा हाच या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आहे. त्याच्याकडून या प्रकरणात झालेले आर्थिक व्यवहार आणि इतर पुरावे गोळा करायचे असल्यामुळे त्याचा जामीन अर्ज रद्द करावा अशी मागणी न्यायालयात करण्यात आली होती. मात्र न्यायालयानं हे दावे फेटाळून ख्वाजासह JCB चालक आणि 5 बाउन्सर यांना 2 दिवसांपूर्वी जामिनावर मुक्त केलं. आता गुन्हा शाखेनं हेच दावे करून पूजा शर्मा यांना अटकपूर्व जामीन देऊ नये अशी विनंती पणजीतील न्यायालयात केली आहे. गुन्हा शाखेनं शर्मा यांना 28 जून रोजी नोटीस बजावून 1 जुलै रोजी हजर राहण्यास सांगितलं होतं. गुन्हा शाखेच्या विशेष तपास पथकाच्या चौकशीत पुढील बाबी स्पष्ट झाल्या आहेत. पूजा शर्मा यांनी real estate agent Arshad Khwaja आणि इतर सराईत गुंडांच्या मदतीनं आगरवाडेकर कुटुंबियांच्या घराचा भाग पाडला. यासाठी शर्मा आणि इतरांशी संभाषण करण्यासाठी ख्वाजानं वेगळा मोबाईल क्रमांक वापरला होता. हा मोबाईल तपासणीसाठी आवश्यक आहे. तपास निर्णायक टप्प्यात असून इतर फरार आरोपींना अटक होणं बाकी आहे.
संशयितांनी वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेऊन वरील गुन्हेगारी कट रचला. त्यामुळं त्या ठिकाणचे CCTV footage जप्त करणं आवश्यक आहे. बाउन्सर्सना आणि इतरांना दिलेल्या पैशांचा स्रोत तपासणं आवश्यक आहे. ही कारणं देऊन गुन्हा शाखेच्या SITनं पूजा शर्मा यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी आता न्यायालय काय निर्णय घेणार हे शुक्रवारी समजणार आहे. शुक्रवार 5 जुलै रोजी याविषयीची पुढील सुनावणी होणार आहे. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.